बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी वादग्रस्त ठरलेला एका पुस्तकासंदर्भातली. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Rautांनी Narakatla Swarga या पुस्तकातून अनेक खळबळजनक दावे केलेत. पत्राचाळ प्रकरणात Sanjay Raut जेव्हा शंभर दिवसांसाठी तुरुंगात होते, राऊतांनी Narakatla Swarga हे पुस्तक लिहिलंय. या पुस्तकाचं उद्या संध्याकाळी प्रकाशन होणार आहे. प्रकाशनाच्या आधीच NDTV मराठीच्या हाती हे पुस्तक लागलंय. पुस्तकातल्या एका प्रकरणात बाळासाहेबांनी अमित शहांवर मोठे उपकार केल्याची कहाणी लिहिली आहे. गुजरात दंगल प्रकरणात जेव्हा अमित शहा अडकले होते त्यावेळी अमित शहांनी बाळासाहेबांकडे मदत मागितल्याचा दावा या पुस्तकातून करण्यात आलाय. तर दुसरीकडे शरद पवारांनी मोदींना केलेल्या मदतीचा त्यांना विसर पडल्याचंही राऊतांनी या पुस्तकात म्हटलंय. Narakatla Swarga पुस्तकात राऊतांनी नेमके काय आरोप केले पाहूयात. राऊतांच्या या पुस्तकामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. अनेक दावे या पुस्तकातून करण्यात आले. या पुस्तकाचं प्रकाशन हे उद्या होणार आहे आणि त्याआधीच या पुस्तकावरून वादळ उठलंय. Narakatla Swarga या पुस्तकात राऊतांनी अनेक आरोप केले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, Sanjay Rautांचं Narakatla Swarga हे पुस्तक प्रकाशनाआधीच वादग्रस्त ठरतंय, याचं कारण काय आणि काय असे खळबळजनक दावे यात करण्यात आले आहेत?
हे बघा, Sanjay Raut यांना केव्हा अटक झाली? जेव्हा पत्रावळ चाळ संदर्भामध्ये एक एफ आय आर दाखल झाला आणि जो ए सी आर नंतर ईडीने दाखल केला, त्याच्यामध्ये कथितरित्या Sanjay Raut यांनी एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला असा आरोप होता. प्रत्यक्षात त्यांच्या पत्नीच्या नावे एक काहीतरी साठ ते सत्तर लाख रुपयाचं कर्ज त्यांनी घेतलं त्यांच्या मित्राकडून आणि एकूणच व्यवहार जो झाला एक एक कोटी दहा लाख अशा काहीतरी रकमेचा होता. हे प्रत्यक्षात जेव्हा जामीन Sanjay Raut यांना या प्रकरणात मिळाली त्यावेळेला कोर्टाचं मत असं होतं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये Sanjay Raut यांना अपरोक्षपणे कोर्टाचं कदाचित ते ऑब्झर्वेशन असेल की त्यांना गुंतवण्यात आलेलं आहे, कारण अजूनही पत्रावळ चाळ संदर्भामध्ये जो हजार कोटीचा कथित घोटाळा आहे त्यात Sanjay Raut यांचा थेट काय सहभाग आहे हे कळलेलं नाही. तो जामीन मिळण्याच्या मधल्या काळामध्ये ते जे ज्या कसाबनी, कारण त्यांनी मागं बऱ्याच वेळेला सांगितलं की मला कसाबनी ज्या कोठडीत कसाबला ठेवलं होतं त्याच कोठडीमध्ये किंवा तशा कोठडीत ठेवलं. तर ह्या पुस्तकामध्ये अपेक्षित हे आहे की Sanjay Raut यांना ह्या काळामध्ये कशा पद्धतीनं फसवण्यात आलं त्यांच्या दृष्टिकोनातनं, त्यांचा जेलमधला अनुभव काय होता वगैरे. आता हे जे सगळे मुद्दे Sanjay Raut यांच्या पुस्तकात आलेले आहेत हे यापूर्वी अनेक वेळेला येऊन गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आता ज्या मुद्द्यावरती चर्चा सुरू आहे म्हणजे आता नरेंद्र मोदी यांच्या संदर्भामध्ये जेव्हा दोन हजार दोनच्या गुजरातच्या दंगली झाल्या आणि त्यानंतर वाजपेयींनी नरेंद्र मोदी यांना सभागृहामध्ये ज्यावेळेला निंदाव्यंजक ठराव आला होता त्या निंदाव्यंजक ठरावाच्या वेळेला सरकारच तुमच्या बाजूने आहे असं म्हणत जे वक्तव्य केली ती वक्तव्य अशी होती की तुम्ही राजधर्म पाळा. आणि एक वेळ अशी आली होती की नरेंद्र Modi यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला जाईल, पण तेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मोठी भूमिका बजावली. त्यांनी वाजपेयी आणि अडवाणी दोघांनाही सांगितलं, कारण अडवाणी त्यावेळेला गृहमंत्री होते. आणि मग त्यात बाळासाहेबांच्या भूमिकेमुळं नरेंद्र Modi यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला गेला नाही. आणि हे वास्तव हे यापूर्वी अनेक वेळेला शिवसेनेकडनं सांगितलं गेलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात ती भूमिका ही यापूर्वी आली. आता पवारांच्या बद्दल असं होतं की युपीएचं सरकार होतं, पवार आणि श्री नरेंद्र Modi हे त्यांचे मुख्यमंत्री गुजरातचे असताना चांगला सलोखा होता. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला गुजरात संदर्भामध्ये युपीएच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये काहीही चर्चा झाली त्या त्या वेळेला शरद पवारांनी नरेंद्र Modi यांना पूरक भूमिका घेतली, हे सुद्धा शरद पवारांनी सांगून झालेलं आहे. आणि हा कॉन्टेक्स्ट पण विसरता कामा नये. जेव्हा बारामतीच्या दौऱ्यावरती नरेंद्र Modi आले होते तेव्हाच ते असं म्हणाले होते की मी शरद पवारांचं बोट घेऊन राजकारणामध्ये स्थिरावलो, तो संदर्भ तिथे होता. आता Sanjay राऊतांनी जो संदर्भ दिला आहे तो हाच आहे. आणि त्यांना हे सूचित करायचं आहे की अशा ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली त्या त्या लोकांना प्रत्यक्षामध्ये काय मिळालं, तर बाळासाहेबांचा पक्ष यांनी फोडला भाजपने, आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. तर त्या संदर्भामध्ये Sanjay Raut असं म्हणत असावेत की ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्या त्या सगळ्यांना त्यांनी अशा पद्धतीनं दूर केलं किंवा त्यांचा विश्वासघात केला. आता हे सगळं जे आहे ते पब्लिक डोमेनमध्ये अधिक अनेक दिवसापासून आहे. खरं तर आपल्याला हे बघायचं आहे की ज्या पद्धतीनं पत्रावाळ चाळ प्रकरणामध्ये Sanjay राऊतांना अटक झाली आणि नंतरचे सगळे तपशील बाहेर आले, त्यावेळेला महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांनी काय काय भूमिका बजावल्या, कोण कशा पद्धतीनं त्यांच्याबरोबर वागलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांची भूमिका काय होती, कारण उद्धव ठाकरे सुद्धा एक की दोन वेळेला त्यांना प्रत्यक्षात जेलमध्ये जाऊन भेटले. पण हे पुस्तक इंटरेस्टिंग असेल. मुख्य प्रवाहातल्या राजकीय नेत्याला जेव्हा अटक होते आणि त्यानंतर प्रसार माध्यमांना ते सतत जे येऊन बोलायचे ते काही काळासाठी तो भोंगा थंडावला असं जेव्हा विरोधी पक्ष तेव्हा म्हणायचा, म्हणजे त्यावेळेचा सत्ताधारी, आता त्या संदर्भामध्ये नेमकं काय घडलं ते खूप रंजक असणार आहे. आणि ते जे Sanjay राऊतांनी लिहिलंय ते यापूर्वी अनेक वेळेला येऊन गेलेलं आहे आणि ते वास्तव पण आहे बऱ्याच प्रमाणामध्ये.
निश्चितच राहुल, आणखी एक म्हणजे खरं तर या एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना राऊतांनी असं म्हटलं होतं की या पुस्तकाचा हेतू गौप्यस्फोट करणं नाहीये, जीवनातला अनुभव कथन करणं आहे आणि त्याला गौप्यस्फोट म्हणता येत नाही. याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, हे बरोबर आहे, कारण एक राजकीय नेता की जो आता मला वाटतं Sanjay राऊतांची तिसरी की चौथी टर्म आहे राज्यसभेची, म्हणजे सहा वर्षाचा त्यांचा कार्यकाळ बघितला तर जवळपास पंचवीस एक वर्ष ते राज्यसभेचे सदस्य आहेत. त्यांनी हे अनेक वेळेला स्पष्ट केलं आहे की माझी स्वतःची अशी राजकीय वैयक्तिक काहीच भूमिका नाही, मी जे काही बोलतो ते उद्धव ठाकरे यांना विचारूनच बोलतो. आक्षेपाचा भाग जो विरोधी पक्षांना तेव्हाच्या वाटायचा तो म्हणजे त्यांची भाषा. ते अत्यंत म्हणजे पत्रकार असून सुद्धा, संपादक असून सुद्धा अनेक वेळा त्यांनी आक्षेपार्ह शब्दांचा वापर केलेला आहे. आणि अशा वेळेला जेव्हा त्यांना अटक झाली त्यावेळेला ते सत्तेत होते आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार होतं. तर अशा वेळेला त्यांना अटक झाल्यानंतर एक मुख्य प्रवाहातला राजकीय नेता थेटपणे जेलमध्ये जातो आणि त्याच्या विरोधामध्ये अजूनही ईडीला कोणतेही प्रबळ पुरावे देता आलेले नाहीत. तर तो हा क्लेशकारक विषय आहे ना, कारण त्यांच्या आई त्यावेळेला अ, दुःखी झाल्याच्या आपल्याला दिसल्या होत्या, त्यांच्या दोन मुली आहेत, त्यांना दोन मुली दुःखी झाल्याच्या दिसल्या होत्या, त्यांच्या पत्नी शिक्षिका आहेत, तर त्यांचं सुद्धा नाव काही काळ ह्या सगळ्या प्रकरणामध्ये चर्चेत आलं होतं. अनेक काळ त्यांना कशी अटक झाली, मग ते कशा पद्धतीनं भगवा गमछा टाकून जेलमध्ये गेले आणि परत आल्यानंतर सुद्धा संजय राऊतांचं एका गोष्टीबद्दल निश्चित कौतुक आहे, ते म्हणजे त्यांनी आपली ही सातत्यपूर्ण भूमिका भाजपवर टीका करण्याची ती सोडली नाही. जेलमधून बाहेर आल्यानंतर सुद्धा, म्हणजे आज संजय राऊत असं म्हणू शकतात त्या पुस्तकाच्या निमित्ताने की जे अनेक लोक त्यावेळच्या विरोधी पक्षाला घाबरून पक्षांतर करून किंवा नंतर सुद्धा पक्ष सोडून गेले, तसा काही मी नाहीये, हे तर संजय राऊत निश्चित म्हणू शकतात. तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातला हा सगळ्यात कठीण काळ होता आणि त्या कठीण काळाचा संदर्भ या पुस्तकात आलेला असावा. कुटुंबात कसे आघात झाले, त्यांच्या मुलींना काय सहन करावं लागलं, आईला काय सहन करावं लागलं, त्यातनं ते कसे सावरले, कुणी धीर दिला, आणि स्पेशली उद्धव ठाकरेंची भूमिका, म्हणजे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे नातंच खूप वेगळ्या पातळीवरचं आहे, त्याच्यात बरेच ताणेबाणे आहेत. आणि संजय राऊत आणि शरद पवार यांचं नातं, कारण भाजपचा राग त्यांच्यावर आहे असं का म्हणतात, तर जे महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं त्याच्यामध्ये संजय राऊतांची भूमिका महत्वाची होती आणि ते उघड आरोप त्यांच्यावरती असायचे की ते पक्षाची नव्हे तर शरद पवारांची भूमिका बजावतात. सो असा एक संपादक पत्रकार की ज्याच्या रोखठोक आणि उत्सव पुरवणीतल्या लेखामुळं महाराष्ट्रात एक काळ त्याने गाजवला, त्याच पत्रकाराला अटक झाली, नंतर जेलमध्ये ठेवलं, जिथे कसाबला ठेवतात अशा अंडा सेलमध्ये ठेवलं, तर ते अनुभव थरारक आहेत. आता ते स्वतःची तुलना स्वातंत्र्य युद्धाशी करतात हे पण.
निश्चितच राहुल, मी थोडंसं तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत भाजप नेते Sudhir Mungantiwar आहेत. Sudhir Mungantiwarji, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी हे तुम्हाला काही प्रश्न विचारतील.
सुधीर भाऊ, एकदा स्वागत तुमचं. अं, कसे आहात तुम्ही? आणि दुसरा मुद्दा की हे सगळे संदर्भ जे संजय राऊतांनी दिले, तुम्हाला माहिती की हे अनेक वेळेला पब्लिक डोमेन मध्ये येऊन गेले. फक्त संजय राऊत हे सुचवू इच्छित आहेत की त्यांच्या पक्षाने किंवा शरद पवारांनी ज्यांच्या ज्यांच्यावर राजकीय दृष्ट्या उपकार केले त्या सगळ्यांचा विश्वासघात भविष्यामध्ये झाला.
संपर्क संपर्क तुटला आहे. Sudhir Mungantiwar यांच्यासोबत काही तांत्रिक कारणामुळे संपर्क तुटलेला दिसतोय. तर राऊतांच्या या लेखणीतून अनेक नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. त्यांचं पुस्तक हे उद्या प्रकाशित होत आहे आणि त्याच्यात अनेक दावे करण्यात आले आहेत. पुन्हा जाऊयात आपल्यासोबत भाजप नेते मुनगंटीवार.
तर पुन्हा आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात. खरंच राहुल, खरं तर हे पुस्तक प्रकाशनाआधीच वादळा वादळात सापडले असं आपण म्हणू शकतो आणि याच्यावर नेमक्या राजकीय प्रतिक्रिया नेमक्या काय येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो, अर्थात, कारण संजय राऊतांनी त्यांच्या जेलमधल्या अनुभवावर लिहिलेलं आहे ते.
हम्म
मला रंजक एवढंच वाटतंय की त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, म्हणजे Sanjay Raut असतील किंवा नवाब मलिक असतील, हे दोघंही किंवा खुद्द अनिल देशमुख असतील, हे केव्हा जेलमध्ये गेले? जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती होतं आणि एक संघर्ष राज्य आणि केंद्र सरकारच्या पातळीवरती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता. म्हणजे सीबीआयला आपल्या राज्यामध्ये तपासाला वाव न देणं हा उद्धव ठाकरेचा निर्णय नंतर सहा राज्यांनी अंमलात आणला. त्याबरोबरच केंद्रीय तपास यंत्रणेचा राज्यामध्ये थेट हस्तक्षेप होताना आपण पहिल्यांदा बघत होतो आणि ते तणाव राज्य आणि केंद्रातले हे इतके विकोपाला गेलेले होते की अनेक वेळेला अनेक नेत्यांना सुरक्षा देण्यासाठी केंद्रीय बल तैनात केल्याचं आपल्याला दिसत होतं. तर तो जो संघर्षाचा काळ आहे ना, तो देशाच्या इतिहासातला एक अत्यंत वेगळ्या पातळीवरचा काळ आहे, जो राज्य आणि केंद्र संबंध असतील, मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष संबंध असतील, महाराष्ट्राची कथित सुसंस्कृत राजकीय संस्कृती, कथित मी शब्द का वापरला कारण ज्यांना याचा अभ्यास आहे की गेल्या सहा दशकात.
राहुल सर थोडंसं थांबवते, पुन्हा आपण जाऊयात. Sudhir Mungantiwar आपल्यासोबत आहेत. सुधीरजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. आमचे प्रतिनिधी राहुल आमच्याशी तुमच्याशी संवाद साधतील.
हा, धन्यवाद, वंदे मातरम.
सुधीर भाऊ सुधीर भाऊ कसे आहात? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की हे जे संजय राऊतांनी लिहिले, तुम्हाला माहिती की पब्लिक डोमेन मध्ये आहेच.
एकदम
यापूर्वी शरद पवार नरेंद्र मोदी संबंध किंवा बाळासाहेबांनी नरेंद्र मोदींच्या संदर्भात घेतलेली भूमिका, हे सगळं पब्लिक डोमेन मध्ये यापूर्वी येऊन गेले, त्याची चर्चा झाली. फक्त आता Sanjay Raut काय सूचित करतात असं मला वाटतं ते म्हणजे पवार साहेब असतील किंवा बाळासाहेब असतील, दोघांनी त्यांना राजकीय दृष्ट्या त्या त्या कठीण काळामध्ये मदत केली आणि त्यांना त्यांना पुढं काय मिळालं तर विश्वासघात.
असं हे यांनी ज्या कथा लिहिल्या या दंतकथा आहे, या पब्लिक डोमेनमध्ये कुठेही नाही आहे. पब्लिक डोमेनमध्ये शरद पवार साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांचे खूप चांगले संबंध आहे हे पब्लिक डोमेनमध्ये आहे, ते आजही आहे. आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नरेंद्र मोदींची बाजू अटलजींकडे घेतली हे पब्लिक डोमेनमध्ये आहे. कारण नरेंद्र मोदी एक उभरता सितारा होता जो देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता आणि चांगली माणसं कशी ओळखायची हे जरी शिवसेनेच्या आजच्या नेत्यांना जमलं नाही उबाठाच्या, तरी तेव्हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना लक्षात येत होतं की हा उभरता स्टार आहे, हा देशाला पुढे नेऊ शकतो आणि म्हणून आशीर्वाद दिला. आता प्रश्न राहिला की गाडीमध्ये बसल्यावर घाम पुसत होते, हे का महाभारताच्या संजय नंतर यांचा नंबर आहे का?
धुर धूर सोडला. आपण काय लिहितोय, कोणत्या नेत्यांबद्दल लिहितोय? आणि एक तर मला खूपच जास्त खटकलं ते म्हणजे न्यायमूर्तींना फोन केला, म्हणजे काँग्रेसच्या राज्याच्या न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. आता प्रश्न राहिला विश्वासघाताचा. विश्वासघात कोणी केला हो? चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस त्या दिवशीचे सर्व टीव्ही चॅनलचे फुटेज काढा. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, अरे जनतेने तुम्हाला एकशे एकसष्ट विधानसभा दिल्या होत्या, दोन कोटी तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे पंचवीस मतं दिली. जनतेने सांगितलं की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचं सरकार चांगलं होतं, जनहिताचं होतं, ते पुढे गेलं पाहिजे. आणि तुम्ही काय बेईमानी केली की अमित भाईंनी आम्हाला येऊन सांगितलं अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देणार आहोत, अशी पुन्हा एकदा या पुस्तकासारखी दंतकथा केली, कपोकल्पित कथा केली. अडीच वर्ष या महाराष्ट्राला मागे नेलं. हा महाराष्ट्र स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा असं झालं की आमचं दरडोई उत्पन्न उद्धवजीच्या कार्यकाळात कमी झालं. असं कधीच घडत नाही की आपलं पर कॅपिटा इन्कम कमी होतं. आणि एक असे फेसबुकवर लाईव्ह होणारे मुख्यमंत्री, हा कशाचा विश्वासघात आहे? अहो, लोकांनी तुमच्या विरुद्ध, तुमच्या या कृती विरुद्ध, तुमच्या विश्वासघाताबद्दल, तुमच्या गद्दारीबद्दल जर एक खुद्दारीचा झेंडा हाती घेतला तर ते बंड झालं. आणि तुमचा पक्ष, तुमचा विचार एवढा कच्चा आहे की लोक तुम्हाला
सुधीर भाऊ सुधीर भाऊ थोडं थोडं तुम्हाला थांबवतो सुधीर भाऊ थोडं थांबवतो, कारण तुम्ही थोडस जरा वेगळ्याच पटलावरती त्याची मांडणी केलेली आहे. फक्त मला अजून एकदा तुम्ही स्पष्ट करा, जेव्हा वाजपेयीने असं म्हटलं होतं की राजधर्माचं पालन करायला हवं, तेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली होती की श्री नरेंद्र मोदी यांचं मुख्यमंत्रीपद जाईल, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या मुख्यमंत्रीपद वाचवण्यासंदर्भात भूमिका बजावली की नाही बजावली?
नाही. मग त्यावेळी बाळासाहेबांनी यासाठीच सांगितलं की नरेंद्र मोदीजी देशाचं नेतृत्व करणाऱ्यापैकी एक आहे. आणि म्हणूनच नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सांगितलं आपल्या इंटरव्ह्यू मध्ये की मैं उद्धव जी को नहीं मगर बाळासाहब के बेटे के नाते जब भी वो संकट में रहेंगे मैं उनका साथ दूंगा. हे आपण ऐकलं की नाही? तेही पब्लिक डोमेन मध्ये आहे.
करेक्ट राईट. सुधीर भाऊ, लगेच त्याला दुसरा प्रश्न, उपप्रश्न विचारतो, कारण तुम्ही आता मान्य केलं म्हणजे ते आहेच पब्लिक डोमेनमध्ये म्हणून. दुसरा मुद्दा, ज्या ज्या वेळेला युपीएचं सरकार होतं आणि ते जे तुम्हाला माहितीच आहे की सोनिया गांधींचा नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला भाव काय होता आणि ते जाहीर शब्द जी पुन्हा उच्चारायची गरज नाही, पण अशा वेळेला ज्या ज्या वेळेला कॅबिनेटच्या बैठका व्हायच्या त्या त्या वेळेला श्री शरद पवार हे नरेंद्र मोदींच्या बाजूने उभा राहायचे, हेही मान्य आहे ना तुम्हाला?
नाही, त्या त्यावेळी उभे राहायचे नाही. तुमचं जे म्हणणं आहे की जेव्हा एखादी अनैतिक अवैध कारवाई करण्याचा कॅबिनेटमध्ये एखादा विषय यायचा तेव्हा शरद पवार साहेब आठवण करून द्यायचे, कारण त्यांचा अनुभव दांडगा होता की असेच आपण कामं आणीबाणीत केले आणि बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला हायकोर्टाने आपल्या विरुद्ध निर्णय दिला, आपण अशी कोणतीही कृती करू नये. नेहमी उभे राहायचे हे म्हणणं योग्य नाही.
आणि मग तोच आता सुधीरजी तोच संदर्भ ते असं म्हणतायत की ह्या दोन्ही नेत्यांनी त्यांना वेळोवेळी मदत केली आणि त्यांना विश्वासघात मिळाला. मी मला या दोन कॉन्टेक्स्टमध्ये तुम्हाला विचारायचं, कारण हे पुस्तकात आलंय.
नाही, विश्वासघात कुठं आहे मग तेच लक्षात येत नाही. तुम्ही ज्याला विश्वासघात म्हणता की चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला विश्वासघात कोणी केला?
हम्म.
कोणी केला? आणि तुम्हाला काय वाटतं की त्यांनी तलवार चालवावी आणि तुम्ही हात जोडून उभे राहावे?
हम्म.
शेवटी तुम्ही काँग्रेस सोबत जाऊन सत्ता केल्यावर तुम्हा तुम्हाला पहान फुगे वहा असं होणार आहे का? जेव्हा तुमचा पक्ष इतका विचारावर तकलादू आहे आणि तुमच्याबद्दल तुमच्या पक्षातच इतका असंतोष होता की तुम्हाला त्यांनी पक्षाच्या बाहेर काढलं आणि पक्ष त्यांनी स्वतः घेतला,
राईट
त्याचं काय मोठं आश्चर्य आहे.
राईट मग तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी,
आणि म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे,
सुधीर भाऊ तुमचं असं म्हणणं आहे की
त्यांचं असं म्हणणं आहे का की त्यांनी विश्वासघात केला म्हणून आम्ही शांत हातावर हात देऊन बसायचं, आम्ही मात्र सांगायचं की तुम्ही काँग्रेस सोबत नांदा सौख्य बरे.
तुमचं असं मत आहे की त्यांनी विश्वासघात केला आणि त्यानंतर तुम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं. त्या मधल्या काळामध्ये बरेच नैतिक अनैतिक प्रश्न निर्माण झाले होते. स्पेशली उद्धव ठाकरे यांनी सीबीआयला महाराष्ट्रामध्ये चौकशीला न परवानगी देणं, पण त्याला प्रत्युत्तर म्हणून वेगळ्या पद्धतीच्या केंद्रीय तपास यंत्रणेचा महाराष्ट्रातला जो अनप्रेसिडेंटेड हस्तक्षेप त्यावेळेला बघितला, तर त्याच मुद्द्यावर मला विचारायचंय, कारण ते Sanjay Raut यांच्या पुस्तकात असणार आहे. ज्या पत्रावाळ पत्राचाळबद्दल Sanjay राऊतांना आरोपी करण्यात आलं त्यात एक हजार कोटीचं ट्रान्झॅक्शन झालं असं म्हणतात. प्रत्यक्षात त्यांना जामीन देताना केवळ सव्वा कोटीचं ट्रान्झॅक्शन दिसलं आणि कोर्टाने सुद्धा काही ऑब्झर्वेशन नोंदवली होती. तर Sanjay Raut जर असं म्हणाले की त्या काळामध्ये आम्हाला भीती दाखवण्यासाठी, कारण ते लिहिलेलं असणारच आहे त्यांनी पुस्तकामध्ये, तर मला खोटी अटक केली गेली.
नाही, मग सुरेश कलमाडींना अटक केली आणि आता परवा निर्णय आला, मग काय म्हणायचं की काँग्रेसनी सुरेश कलमाडींना खोटी अटक केली?
हम्म.
मला आश्चर्यजनक वाटतं या सगळ्या गोष्टी. अनेक अनेक लोक केसमध्ये येतात आणि सुटतात. आता तुम्ही अडवाणींना अटक केली आणि आदरणीय अडवाणींना अटक केल्यानंतर कोर्टाने सुटका केली, मग काय म्हणायचं?
हम्म.
कोर्ट आपलं काम करतं. सुटका झाली म्हणून ते पूर्णपणे त्याच्यामधून बरी झाले असं नाही. कधी कधी काही पुरावे आणि ती सुटका म्हणजे काही अजून न्याय कुठे लागला त्या केसचा, निकालच लागला नाही. निकाल लागल्यावर जर तुम्ही म्हणाल तर मी समजू शकतो. इतका आपल्याला काही त्यांना क्लीन चिट कोर्टाने द्यायच्या अगोदर आपल्याला काय घाई आहे क्लीन चिट देण्याची?
हम्म. सुधीर भाऊ, तुमचे ते दीर्घकाळ पक्ष म्हणून शिवसेना आणि भाजप मित्र राहिलेले आहेत. इथं या पुस्तकाच्या सेंटरमध्ये एक व्यक्तिमत्व आहे, ते ऑब्व्हियसली Sanjay Raut आहेत. तुम्ही त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे कसं बघता? कारण त्यांचे आणि श्री शरद पवार यांचे संबंध, त्यांचे आणि श्री उद्धव ठाकरे यांचे संबंध, त्यांचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध, हे बाजूला करून ह्या पुस्तकाकडे नाही पाहता येणार.
नाही, असं आहे की आमचा जो युती होती ती स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी होती, विचाराशी होती, कोणा व्यक्तीशी तर नव्हती. आणि बाळासाहेब असताना मग या व्यक्तिमत्वाला त्यांनी कधीच पुढे येऊ दिलं नाही. तुम्ही बघा, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना काय मोठी माणसं केली हो त्यांनी.
हम्म.
आमचे लीलाधर डाकेजी असतील, दिवाकर रावतीजी असतील, मनोहर जोशीजी असतील, छगन भुजबळजी असतील, नारायणसाहेब राणे असतील, आमचे दत्ताजी नलवाडे असतील, गजानन भाऊ कीर्तीकर असतील, अहो सरपोतदार असतील, काय उंचीची माणसं होती, काय महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज झाली होती.
हम्म.
आणि आता कोण आहे माणसं मोठी? म्हणून आमची युती
म्हणजे तुम्हाला हे सुचवायचं आहे की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये छोटी माणसं मोठी झाली.
नाही, मोठी झालीच नाही, ती छोटीच राहिली, म्हणून अशी अवस्था आली ना. अहो का नाही मग भारतीय जनता पार्टीचे असे तुकडे का होत नाही हो?
हम्म.
कारण तो विचार आणि त्या विचारावरची श्रद्धा या पक्षामध्ये, म्हणून
अँकर
या पक्षामध्ये कधीही अशी फूट पडायचा प्रश्न निर्माण होत नाही. कारण तुमचा विचार हा तकलादू नसावा, सत्तेच्या इर्दगिर्द फिरणारा नसावा, एवढंच आहे.
सुधीर भाऊ, पुस्तक वाचणार आहेत का संजय राऊतांचं तुम्ही? तर तुमचं वाचन चांगलं आहे, तुम्ही उत्तम वाचन असलेले नेते आहात भारतीय जनता पार्टी.
ते वाचले नाही आता, कारण पुस्तक तर पुस्तक नाही नाही असं आहे, मी उत्तम वाचक आहे, पण मला विषयाची उत्तम निवड करण्याची इच्छा असते. <laughs> अच्छा, कपोकल्पित कादंबऱ्या वाचायचे फार आता काही राहिलं ना. मी कादंबऱ्या फारशा आता वाचत नाही, कारण पहिले वाचल्या आहेत, पण आता कादंबऱ्या कशाला वाचायच्या?
अच्छा, तुम्ही याला फिक्शन, संजय राऊतांच्या ह्या पुस्तकाला तुम्ही फिक्शन कादंबरी म्हणून उडवून लावताय, पण ती वस्तुस्थिती आहे संजय राऊतांनी लिहिलेली की त्यांना जेलमध्ये आणि विशेषतः कसाबच्या कोठडीच्या अंडा सेलमध्ये ठेवलं, तिथे त्यांना ठेवा ठेवलं होतं, जणू काही ते दहशतवादी आहेत अशा पद्धतीने.
ठीक आहे, त्यांना त्यांना ठेवलं असेल मग त्याची माहिती नाही, पण मग एक गोष्ट खरं सांगतो राहुलजी, तुम्ही न्यायमूर्तींच्या बाबतीमध्ये कमीत कमी लिहिताना या देशामध्ये हजारो शहीदांनी प्राणाची आहुती देऊन हा मंगल कलश दिला आहे हो. न्यायव्यवस्थेवर अशा पद्धतीने इतकं सहज सोप्या भाषेत बोलायचं की फोन केला आणि न्यायमूर्तीने आपला न्याय देण्याचं काम बदललं, मला वाटतं की हे हे काही योग्य नाही आहे. आणि याची दखल खरं तर माझा विश्वास आहे की सुप्रीम कोर्टचे माननीय न्यायमूर्ती जे आता काल शपथ घेतली ते घेतील, हे बरोबर नाही आहे. अशा पद्धतीचा उल्लेख बरोबर नाही.
Thank you
तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करता, इंटिग्रिटी तुम्ही सर्वांची अशा पद्धतीने प्रश्नांकित करता. मला वाटतं की अतिशय योग्य आहे. तुम्ही हजार पुस्तकं लिहा, पण तुम्ही न्यायमूर्तींच्या बाबतीत जे कपोकल्पित कथा करता ते योग्य नाही.
thank you Sudhir Bhau, thank you.
धन्यवाद सुधीरजी, आपण एनडीटीव्ही मराठीला आपली सविस्तर अशी प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि धन्यवाद राहुल कुलकर्णी, आपण संपूर्ण सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
तर या पुस्तकात नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं. मोदी विरुद्ध केंद्र असा झगडा सुरू होता. Godhra कांडात सीबीआय अनेक चौकशींचा ससेमिरा लागला होता. गुजरातचे अनेक पोलीस अधिकारी आणि माजी गृहराज्यमंत्री अमित शहांना तुरुंगात जावं लागलं होतं. चौकशी आणि कारवाईची बंदूक मुख्यमंत्री मोदींपर्यंत वळली. नरेंद्र मोदी यांना अटक होईल असं वातावरण तेव्हा निर्माण झालं होतं. लोकशाही मार्गाने निवडलेल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं योग्य नाही असं शरद पवारांचं कॅबिनेटमध्ये मत होतं. पवारांच्या भूमिकेला अनेकांनी मूक संमती दिली होती आणि त्यामुळे मोदींची अटक टळली. मोदींनी या उपकाराचं स्मरण पुढे किती ठेवलं असा सवाल देखील यात विचारला आलाय.